दोन राज्यांच्या बॉर्डरवर गाव, दोनही राज्यांकडून दुर्लक्ष. ही राज्य गुजरात आणि महाराष्ट्र. वाहती नदी, पाण्याचा प्रवाह आणि यात ज्या दोन व्यक्ती दिसतायत ते आहेत नवरा बायको. आता या वाहत्या पाण्यात असे थरार करायचेच कशाला म्हणत आपण यावर कमेंट करू, पण यामागचं वास्तव भयान आणि सरकारची कीव आणणार आहे. हा संघर्ष इथल्या आदिवासी लोकांसाठी खरं तर रोजचाच आहे, जगण्यासाठीच आहे, पण विना पर्याय हा स्टंट या गावच्या प्रत्येक व्यक्तीला करावा लागतोय. आधी हाताला चटके मग मिळते भाकर असं आपण ऐकलंय, पण या लोकांना हे अनुभवावं लागतंय. त्यांना जीव धोक्यात घालून किराणा सामान, अन्न आणायचंय आणि त्यातूनच जर जीव वाचलाच तर ते खाऊन पुन्हा पुढच्या दिवसाची चिंता करायची आहे. हे आहे nashik जिल्ह्याच्या सुरगाणा तालुक्यातलं khirpada गाव. दरवर्षी पावसाळ्यात इथे अशीच अवस्था असते. अगदी महिने सुकी पडलेली, अगदी उजाड ओसाड पडणारी नदी पावसाळ्यात दुथडी भरून वाहते. गाव ओलांडता येत नाही. पावसामुळं गावातला बाजार बंद होतो, वाहतूक बंद होते. गुजरातहून नाशिककडे जाण्यासाठी टुरिस्ट येतात, ज्यांच्यामुळं काही पैसे कमावले जातात ते देखील बंद होतात. उत्पन्नाची सगळी दारच बंद होतात.
में बाजार भरता है, वो भी बंद हो गया. अभी वो टूरिस्ट आते हैं गुजरात से महाराष्ट्र, वो रास्ता बंद बंद हो गया, डूब चुका है, क्योंकि ब्रिज नहीं, इसके वजह से बहुत दिक्कत आते हैं. हमारे हमारे गांव में वो मेन मेन दिक्कत है कि बारिश के दिन दिनों में किराना भी ख़त्म, बाजार भी ख़त्म, और वो बाहर के टूरिस्ट आते वो भी आते नहीं, क्योंकि हम nashik जाना बहुत लंबा है, दूर है.
कितना किलोमीटर nashik आपको?
nashik यहाँ से एक सौ एक सौ पच्चीस एक सौ पच्चीस होगा और बाजार इधर से बारह किलोमीटर है. तो वो nashik इधर से गाड़ी nashik जाते हैं, वो बहुत दूर. इधर ब्रिज बनता तो एकदम सिंपल से,
या गावकऱ्यांनी कित्येक वर्षांपासून सरकारकडे पाठपुरावा केला, निवेदनं दिली, पण दोनही सरकार ढिम्म.
क्योंकि पहले भी हमने सरकार से निवेदन दिया है, वो भी पूरा नहीं हुआ, क्योंकि सरकार अभी हमारे इधर कोई रिस्क नहीं लेता, क्योंकि हमारा गुजरात बाउंड्री से गुजरात बाउंड्री और महाराष्ट्र ये दोनों सीमा है, इसके वजह से वो सरकार भी हमारी बाजू नहीं ले रहा है. कौन काम करेगा वो भी हम पूछताछ करते हैं, लेकिन कौन कोई रिस्क नहीं लेता. हम सरकार से तो एक नहीं तो दो बहुत बार निवेदन भी दिया, मिला भी, मंत्री मंत्री ग्राम सभा से भी लेटर दिया, क्योंकि इधर कोई मंत्री आते लेकिन वो बोलते हैं बहुत इसका खर्चा है, बहुत इसके अमाउंट है, वो नहीं हो पाएगा. इसके वजह से वो हमारा क्या है, हम रिस्क लेते, मतलब दिक्कत का काम है, वो जान जोखिम में डाल के फिर भी हम पानी में डूब जा, मतलब है तैरना सीख, तैरना तैर के इधर माल लाते हैं। कुछ अपना बाजार है वो जान अपनी जोखिम में डाल के वो जाते आते रहते हैं।
खर्च जास्त आहे, रक्कम मोठी आहे असं सरळ सरळ उत्तर मंत्र्यांकडून अगदी दिलं जात आहे आणि त्यामुळंच या कामाच्या रकमेपेक्षा लोकांचा जीव स्वस्त आहे का असंच या मंत्र्यांच्या उत्तरावरून दिसतंय. नाशिकमध्ये मोठा पाऊस कोसळतोय, अनेक ठिकाणी लोकांचे हाल होत आहेत. सध्या ही नदी धोक्याच्या पातळीच्या वरून वाहते. पावसाळ्यात पावसाचं पाणी जास्त असल्यामुळं इथं गैरसोय असते, तर उन्हाळ्यातल्या समस्या इथल्या वेगळ्याच आहेत. नदी सुकून अगदी दगडगोटे दिसतात आणि त्यातूनच मार्ग काढावा लागतो. तेव्हा देखील सरकारकडे हात पसरून या थकलेल्या तरुणांनी आणि गावकऱ्यांनी गावानुसार वार ठरवले आणि श्रमदान करून त्या दगडगोटांमधून वाट देखील काढली. पण हे उन्हाळ्यातलं. प्रत्येक गावाला एक दिवस श्रमदान करण्यासाठी नेमलं गेलं. काही दिवस महाराष्ट्रातली गावं, काही दिवस गुजरातमधली गावं. नदीतील रस्ता हे दगडगोटे बाजूला सारून पद्धतशीरपणे रस्ता बनवण्यासाठी जबाबदारी दिल्याप्रमाणे श्रमदान करून रस्ता सुरळीत करण्यात आला. प्रत्येक वर्षी हीच कथा. इथे ना कुठले सरकारी अधिकारी मदतीला आले ना रोजगार हमीवाले. या गावांनी एकत्र येऊन लोकसहभागाच्या माध्यमातून श्रमदान करून रस्ता तयार केला. दोन हजार बावीस मध्ये तर मतदानावर बहिष्कार टाकण्याची घोषणा हे गावकऱ्यांनी केली, पण खर्च करेल ते सरकार कसलं, मग ते महाराष्ट्राचं असो किंवा गुजरातचं. एकीकडं श्रीमंतांना बक्षीस देऊन मिरवणुका काढल्या जातात, पण ज्यांना या मदतीची खरी गरज आहे त्यांना मागून देखील मिळत नाहीये. वर्षानुवर्षे मदतीसाठी पुकारून निवेदन देऊन देखील जर काही होत नसेल तर या सीमारेषेवरच्या गावकऱ्यांनी दाद मागायची कोणाकडे, हाच सवाल उपस्थित होतोय. आता तर पावसाळ्याला सुरुवात झाली आहे. कितीतरी गावकरी या प्रवाहात तग धरतील, किती संसार टिकतील हे आलेला पूर आणि तिथल्या लोकांची जिद्दच ठरवेल. याविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.